गॅस संपला. टाक धपाटे.
काय धपाटे.
हां, धपाटे ना, तू तिकडं इकडं तयार करून दे मला, मी घेऊन जातो.
धपाटे. दुधीची.
अशा पद्धतीने चालू आहे. छान व्हायला लागले तर धपाटे, आहे की नाही? ओके होते, ओके. अशा प्रकारे आजची अडचण निभवून कशी नेली आपण. झालं आहे तयार हे आता धपाटे झाले. आता दही चटणी शेंगदाण्याची मस्तपैकी याच्यासोबत खायची.
प्रियाच्या सासऱ्याचं नाव गोविंदच आहे.
हे बघा तयार झालेले धपाटे, पाच सात आहेत दही धपाटं, चटणी खाऊन टाकू आता. ते झाले. जायला मस्त झाले दही धपाटे, चटणी, शेव. मग काय झालं, अनावधानानं लक्षात राहिलं नाही. गॅस काय घेणं म्हणजे गॅस मिळाला नाही, म्हणजे आपल्याला अडचण निर्माण झाली. दोन्ही सिलेंडर संपून गेले. आता काय आयुष्यात छोट्या मोठ्या आपल्या चुका आपल्यालाच निस्तारावं लागतात. मग उगाच रडत बसण्यापेक्षा आणि काळजी करण्यापेक्षा पर्याय शोधून आज आम्ही मग काय म्हणते त्याला, दही धपाट्याचा आणि आजची आजचा दिवस धकला आता मस्तपैकी छान झाला. तर आयुष्यात कोणीही आलेल्या अडचणी सहज हसत हसत दूर कराव्या या प्रवृत्तीनं वागलं तर आनंद मिळत राहणार आहे जीवनात. तर ठीक आहे, दही धपाटे छान झाले. या जेवायला.